बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर तालुक्यातील वाखरी जिल्हा परिषदच्या जागेवर अडले विठ्ठलचे घोडे. कल्याणराव काळे वाखरीच्या जागेवर ठाम, भगीरथ भालकेंचा याच गटावर दावा. पंढरपूर तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. या पार्श्वभूमीवर पंढरपूर तालुक्यातील राजकीय घडामोडीला वेग आला. दरम्यान वाखरी जिल्हा परिषदच्या एक जाग्यावरून विठ्ठल परिवाराच्या एकीकरणाचे घोडे अडले आहे. येथून राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष समाधान काळे यांच्या पत्नी मोनिका काळे या इच्छुक आहेत, तर भगीरथ भालके यांनीही याच गटावर दावा केला आहे. त्यामुळे वाखरी जिल्हा परिषदेच्या एक जागेवर विठ्ठल परिवारात फूट पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. राष्ट्रवादीचे नेते कल्याणराव काळे, गणेश पाटील यांनी परिचारक गटाला युतीचा प्रस्ताव दिल्याची माहिती आहे. काळे पाटील परिचारक अशी युती झाल्यास भगीरथ भालके आणि आमदार अभिजित पाटील एकत्र येतील अशी चर्चा सुरू झाली आहे. बोशे जिल्हा परिषद गटातून सरपंच गणेश पाटील यांनी त्यांच्या मातोश्री प्रफुल्लाताई पाटील यांच्या उमेदवारी जाहीर केली आहे. कल्याणराव काळे व इतर नेत्यांनी आपले साथ असल्याचे सूचक विधान गणेश पाटील यांनी केले आहे. त्यामुळे नगरपालिकेच्या निवडणुकीत एकत्र असलेला विठ्ठल परिवारातील धुसफूस समोर आली आहे. सर्वसाधारण महिलेसाठी खुले असलेले वाखरी जिल्हा परिषद गट या सध्या राजकीयदृष्ट्या कमलीची हॉटस्पॉट झाला आहे. येथील अनेक मातब्बर महिला निवडणुकीच्या इच्छुक आहेत. यामध्ये भालके गटाकडून सुनीता संग्राम गायकवाड, काळे गटाकडून मोनिका समाधान काळे, आमदार अभिजित पाटील यांच्या गटाकडून मयुरी संतोष बागल, परिचारक गटाकडून प्रीती वामन यलमार, तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला जिल्हाध्यक्ष वर्षा शिंदे यांचा समावेश आहे. समाधान काळे यांच्या पत्नी मोनिका काळे यांनी महिला मेळावा माध्यमातून गावभेट दौरे सुरू केले आहेत. तर भालके गटाच्या सुनीता गायकवाड यांनी मागील 3 महिन्यापासून विविध उपक्रमांच्या माध्यमातून जनसंपर्क वाढवला आहे. मयुरी बागल यांनीही गावोगावी गावभेट सुरू केले आहे. वाखरीच्या जागेवर विठ्ठल परिवारातील तिन्ही नेत्यांनी हक्क सांगितल्याने मोठे राजकीय पेच निर्माण झाले आहेत. कल्याणराव काळे यांनी तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर निवडणुका लढवणार असल्याचे यापूर्वीच जाहीर केले आहे. दरम्यान कल्याणराव काळे, भगीरथ भालके आणि आमदार अभिजित पाटील हे तिन्ही नेते सध्यातरी वाखरीवर ठाम आहेत. दोन्ही नेते एकत्र बसून वाखरीचा तिढा सोडवणार की स्वतंत्र निवडणुका लढवणार याकडे लक्ष लागले आहे.
आमदार अभिजित पाटील, कल्याणराव काळे यांनी उमेदवारांचे घेतल्या स्वतंत्र मुलाखती. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस नेते कल्याणराव काळे यांनी गावोगावी जाऊन इच्छुकांच्या मुलाखती सुरू केल्या आहेत. तरी दुसरीकडे आमदार अभिजित पाटील यांनीही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या तुतारीवर निवडणुका लढवण्याची तयारी सुरू केली आहे. शनिवारी आमदार अभिजित पाटील यांनी आपल्या निवासस्थानी 8 जिल्हा परिषद आणि 16 पंचायत समिती गणातील इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या आहेत.